नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या इंस्टाग्राम पेजमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण टॉप टेन करिअर ऑप्शन दोन हजार पंचवीस ते दोन हजार पस्तीसपर्यंत कोणकोणते आहेत या विषयावरती आपण शॉर्टमध्ये सांगणार आहे. कोणकोणते को करिअर ऑप्शन आहे दहा, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर चालू करू. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्यानंतर डेटा सायन्स, बिझनेस अनालिटिक्स आणि तिसरी म्हणजे सायबर सिक्युरिटी, चौथी म्हणजे कम्युनिकेशन स्किल आणि चौ पाचवी म्हणजे digital marketing, त्यानंतर येतं मेंटल हेल्थ, त्याच्यानंतर रिन्युएबल एनर्जी अँड टेक्नॉलॉजी, त्याच्यानंतर date video editing, graphic designing आणि दुसरं म्हणजे ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी. ह्या आपल्या करिअर फ्युचरमध्ये पण चालणाऱ्या करिअर ऑप्शन आहे. तर त्या तुम्ही शिकून चांगल्या प्रकारे तुमचं स्किल आणि कम करिअर चांगल्या प्रकारे ग्रो करू शकतात. आणि तुम्ही जास्तीत जास्त ए आयबद्दल शिकलं पाहिजे. ए आयबद्दल तुम्ही जेवढं शिकसाल तेवढं तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट येईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ शॉर्टमध्ये आहे, तुम्हाला लॉंग व्हिडिओ हा यूट्यूब चॅनलमध्ये आपला लॉंग व्हिडिओ आपण व्हिडिओ पाहणार आहोत. लॉंग व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्स लॉंग व्हिडिओमध्ये येईल. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा तुम्हाला नवीन कोणत्या टॉपिकमध्ये व्हिडिओ पाहायला आवडेल. ध धन्यवाद. Thank you.